माजी जिल्हा परिषद सदस्य कुलदीप तात्या कोंडे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी जिल्हा परिषद सदस्य शलाकाताई कोंडे आणि सामाजिक कार्यकर्ते पेंजळवाडी गावचे सरपंच विकास बापू चव्हाण यांनी महिला सक्षमीकरण मोहीम राबवित नारी शक्ती संपर्क अभियान महिला संवाद बैठक कार्यक्रम गेली वीस दिवसांपासून सुरू केलाय. वागजवाडी गावामध्ये आज संवाद बैठक आयोजित करून वागजवाडी गावातील महिलांना शासकीय योजनेचा लाभ कसा घ्यावा आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज करताना महिलांना येणाऱ्या अडचणीवरती योग्य अर्ज कसा भरायचा याची माहिती दिली. संवाद बैठकीला वागजवाडी गावातील महिलांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत शलाकाताई कोंडे व विकासबापू चव्हाण यांचा आभार मानलाय व शलाकाताई कोंडे यांचा वागजवाडी या गावच्या वतीने महिलांनी नागरी असा सत्कार केलाय. Pune Vaibhav News, Bhor.
मदतनीस वागजवाडी. मला आतापर्यंत आहे ना आमचं शंभर टक्के काम ओके झालं आहे लाडकी बहीण योजनेचं. त्याच्यामध्ये भरपूर अनुभव पण आले आणि ग्रामस्थांनी भरपूर प्रकारे सा साथ पण दिली. आणि आत्ता जे ताईंनी आणि दादांनी जी माहिती सांगितली त्याविषयी ना मी त्यांचे आभार मानते आणि त्याच्याविषयी आम्हाला एक प्रोत्साहन मिळालं की जेणेकरून आम्ही ना त्यांच्या ह्याच्यानी अजून पुढे जाऊ शकतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी वागजवाडी गावामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी चालू केली आणि ही चालू करत असताना एक महायुतीच्या काळामध्ये अतिशय चांगली संकल्पना त्या ठिकाणी राबवली. तर आज या ठिकाणी गेली एक महिना झाला आम्ही प्रत्येक गाव भागामध्ये गावदौरा करतो आणि त्या ठिकाणी एकही महिला या योजनेपासून वंचित राहू नये असा या आमच्या नारी शक्ती महिलांचा एक उद्देश आहे आणि तो उद्देश आम्ही पूर्ण करण्यासाठी त्या ठिकाणी सगळे सगळ्यांच्या सहकार्याने प्रयत्न करत आहोत. आणि लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर शासकीय योजना असतील त्या संदर्भामध्ये महिलांना आम्ही जास्तीत जास्त त्या ठिकाणी प्रवृत्त करत आहोत.
अ, नमस्कार. आज वागजवाडी ग्रामपंचायत येथे अ, माजी जिल्हा परिषद सदस्य शलाकाताई कोंडे, त्याचबरोबर अ, नहा पेंजळवाडीचे सरपंच, माजी सरपंच बापू विकास बापू चव्हाण अ, यांनी या ठिकाणी माझी लाडकी बहीण मुख्यमंत्री योजनेमधून जो सहभाग घेऊन महिलांना जे काही लाभ मिळाले किंवा काही महिला वंचित राहू नयेत त्यासाठी ज्या कागदपत्राची पूर्तता केली आणि विविध अ, शासकीय योजनांबद्दल खूप सुंदर अशी माहिती आणि मार्गदर्शन करून, त्याचबरोबर वयोश्री योजना जी आलेली आहे पासष्ट वर्षाच्या पुढील लोकांसाठी जे काही मार्गदर्शन केलं आणि कोणीही या योजनेपासून वंचित राहू नये, सुंदर असा कार्यक्रम घेऊन महिलांना माहिती आणि मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी ताईंचे आभार मानते.
गेले पंधरा दिवस झाले या ठिकाणी महिला संवाद दौऱ्याचं आयोजन या ठिकाणी पूर्व भाग असेल किंवा हवेपट्टीतील गावांमध्ये त्या ठिकाणी केलं जात आहे. आमचे नेते माननीय कुलदीप तात्या कोंडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शलाका कुलदीप कोंडे कुलदीप कोंडे यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली या बैठकींचं किंवा या संवाद दौऱ्याचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. यामध्ये महिलांना ज्या काही योजना आहेत शासनाच्या, त्या योजना महिलांच्या शेवटच्या गावातील प्रत्येक महिलेपर्यंत कशी पोहोचवता येईल, त्याच्यासाठी लागणारे फॉर्म असतील, त्याच्यासाठी लागणारे बाकीच्या काही ज्या अडचणी आहेत त्या कशा सॉल्व्ह करता येईल, ह्या पद्धतीने आम्ही काम करत आहोत. गावामध्ये आल्यानंतर महिलांचा एक चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. महिलांची कामे सोडवता सोडवता येत आहेत याचं एक समाधान आम्हाला त्या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करता येत आहे. येणाऱ्या काळात सुद्धा महिलांच्या अडचणी आम्ही कशा सोडवता येतील या पद्धतीने आम्ही उपाययोजना करणार आहेत. एखादी मोठी अडचण असेल तर आम्ही माननीय कुलदीप तात्या कोंडे यांच्याशी चर्चा करून त्या ठिकाणी ती कशी सोडवता येईल, संबंधित अधिकाऱ्यांशी त्या ठिकाणी आम्ही बोलून त्या अडचणीवरती कसा मार्ग काढता येईल ते पाहत असतो. तर या ठिकाणी खरंच एक चांगलं नियोजन आम्हाला या ठिकाणी शलाकाताई आणि कुलदीप तात्यांच्या माध्यमातून मिळतंय आणि एक चांगलं काम करायला मिळतंय. महिलांची कामं होत आहेत, ह्याच्यातच आमचं समाधान आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो. जय महाराष्ट्र.